एक दोन वर्ष तरी गेले पाहिजेत कपडे, वाढत्या अंगाचे गबळे गबळे कपडे घ्यायचे.
<laughs>
मग आम्ही तसलेच कपडे घालून जायचो शाळेला. गुड्डीला राग गुड्डी. तर मित्रांनो, मी गुड्डीचं आहे ना हे घेतलेलं आहे, आईस्क्रीम घेतली नाही म्हणून गुड्डी रागावली माझ्यावर. हे बघा कशी लपून बसली. कुठे गेली गुड्डी? गुड्डी गुड्डी, शो your face. माझ्या अंगावर यायला लागलं. अरे तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय डीमार्टला, मोशीच्या डीमार्टला शॉपिंग करायची तिथं जाऊन खूप सारी. आता थंडीचा टाइम चालू आहे, त्यामुळे आम्ही काही शॉपिंग करणार आहे. आणि हे पुढं बघा, इथं लोक कशी गाड्या लावतायत. इकडून रिक्षा लावली, इकडून यानं टेम्पो लावलाय.
टेम्पो.
कसं जावं तरी माणसानं,
पुढं तर बघ किती गाड्या आहे.
गल्लीमध्ये असंच घोळ आहे सगळा.
माग बघायचंय का तुम्हाला?
मागं दाखव कोण कोण आहे.
आमचं रुहान आणि माझी मामी आणि आजी.
अरे काय वाजलं अजून?
अरे फरची बज फार फरची वाजली असून.
आता गुड्डीची शाळा दाखवा, गुड्डीची शाळा. गुड्डीची शाळा इथे गल्लीमध्येच आहे.
हे बघा, हे बघा,
गुड्डी लांब नाही जात शाळेला.
हे बघा माझी शाळा. अजून हे आमचं रुहान छोटा, ह्याच्यासाठीच कपडे घेण्यात चाललोय आम्ही, हो ना?
डीमार्टला चाललं, त्याला काय कपडेच येईना झाले म्हणून म्हणलं चला आता शॉपिंग करूया थोडी. वाढत्या अंगाचे कपडे घ्यायचे त्याला आता, दीड दोन वर्ष जातील असे.
<laughs>
<laughs> एकदा घेतले की दोन तीन वर्ष जायला पाहिजे, जसं की आपण पहिलं घेत होतो कपडे. आणि परंड्याला गेलो की आमची आई म्हणायची एक दोन वर्ष तरी गेले पाहिजेत कपडे, वाढत्या अंगाचे गबळे गबळे कपडे घ्यायचे. <laughs> मग आम्ही तसलेच कपडे घालून जायचो शाळेला. आता लोक दोन दोन तीन तीन महिन्यात नवीन कपडे घेत आहेत, पण त्यावेळेस तसं नव्हतं. त्यावेळेस वाढत्या अंगाचेच कपडे घ्यावे लागायचे.
अरे काय तू बोला ना, नुसतं गप्पच आहे.
काय बोलू?
हा चल.
आजीला काय घ्यायचं विचार, आजीला काय घ्यायचं विचार की.
आजीला नाही काय घ्यायचं, गुड्डीलाच घ्यायचं सगळं. गुड्डीला आणि रोहनला घ्यायचंय.
हे बघा, ही माझी मामी, अजून हे छोट बाळ. आई काय करताय?
हे बघा, हे आता चाललोय आम्ही. हे बघा, आता कधी येणार आहे डीमार्ट?
डीमार्ट इथंच आहे, आता पुढंच आहे.
कुठं?
दोन मिनिटाच्या अंतरावर.
दोन मिनिटाच्या अंतर आहे. दोन मिनिटं नाही, पाच सेकंद झाले आलंच. एंट्रन्स इथंच आहे, गेट इथंच आहे आता याचं डीमार्टचं.
काय बोलायचंय?
हो, इथंच इथंच डीमार्ट आहे. तर आपण आता आतमध्ये इथून जातो.
पण काय बोल.
घरापासून फक्त चार पाच मिनिटाच्या अंतरावर डीमार्ट, जास्त लांब नाही आहे. त्यामुळे आपण कधी डीमार्टला येऊ शकतो. आणि हे जे डीमार्ट आहे ते मोशीचं डीमार्ट आहे.
गुड्डी डीमार्ट दाखव.
गुड्डी
बघा, हे आता आम्ही आलो डीमार्ट मध्ये. आता मी जाणार आत आणि करणार शॉपिंग. पार्किंग मध्ये आता मी उतरले. आता आज माझी चप्पल, आजी माझी चप्पल
नाही का?
आजी सारखा मला चप्पल घालू द्या. अरे सॉक्स, हा मी तुला चप्पल घालेन नंतर भेटते. बाय.
नाही का?
मम्मा मी का ना
अच्छा आहे तो.
नानी, नानी तो फुल बाय ड्रेस. नानी फुल बाय काय
तुम आगे चालने नको.
फुल बाय के ना.
गुड्डी काय पाहिजे? ए उधर किधर, इधर इधर काय, इधर चल ले, ए
उधर नहीं आना पड़े.
इधर इधर
एक जाना का गाड़ी है, लाइन है अपन वहां रखे इसमें गाड़ी में.
चलो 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 गाडी में रखेंगे. गुड्डीला राग आला. गुड्डी गुड्डी मला मारती का तर तिला आईस्क्रीम घेतली नाही. सर्दी ऑलरेडी तिला एवढी मोठी, हा सर्दी.
मुझे नाही ना, मुझे नाही.
तुझ्या मला नाही उसके.
बघा नानी पण भडकली आता गुड्डीवर. आता गुड्डीचं काय खरं नाही. तर मित्रांनो, मी गुड्डीचं आहे ना हे घेतलेलं, आईस्क्रीम घेतली नाही
गुडे
म्हणून गुड्डी रागावली माझ्यावर. हे बघा कशी लपून बसली. कुठे गेली गुड्डी? गुड्डी गुड्डी शो your face. Guddi
अगं ये गं गाड्या
Guddi vlog पण काढत ना आता. माझ्या अंगावर यायला लागलं. अरे
कुठे माम अंग दिस लागणार माम गागला.
माझ्या अंगावर यायला लागले. अरे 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 गाडीमध्ये बबल्स.
अजून घर पे गए उडाऊंगी.
हे बघा, आमच्या रुहानला आणि गुड्डीला सेम सेम मॅचिंग मॅचिंग कपडे आणलेत. <laughs> भाऊ बहीण वाटतात बघा.
बाय खडं कर बघ का दिसणार खडे उशे खडे करतो खडे उशे
रुहान, ए रुहान,
हाँ.
तू बैठ उशे खडे कर.
रुहान, ए बाळा इकडे बघ.
हम्म, असं.
हे बघा, हे बघा कसे मॅचिंग मॅचिंग वाटायला गुड्डी आणि रुहान. इकडे बघ रुहान.
भेटते तुझे.
अहो, ए.